नमस्कार मित्रांनो, आज आपण जगातील सर्वात मोठ्या लोकसंख्येच्या उत्सवाबद्दल म्हणजेच कुंभमेळ्याबद्दल पाहणार आहोत. कुंभमेळ्याचा इतिहास प्राचीन काळापासून चालत आला आहे. महाभारतासारख्या ग्रंथांमध्ये याचा उल्लेख आहे. या मेळ्याची सुरुवात देव आणि दानव यांच्यातील अमृत मंथनापासून झाली असे म्हटले जाते. कुंभमेळा दर 12 वर्षांनी 4 प्रमुख ठिकाणी भरतो: प्रयागराज, हरिद्वार, नाशिक आणि उज्जैन. प्रत्येक ठिकाणी ग्रहण आणि योग यांच्या गणनेनुसार याची तारीख निश्चित केली जाते. वर्ल्ड्स लार्जेस्ट पीसफुल गॅदरिंग म्हणून कुंभमेळ्याचे नाव गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्येही आहे. 2013च्या प्रयागराज कुंभमेळ्याला तब्बल 20 ते 25 कोटी लोकांनी हजेरी लावली होती. लोक असे मानतात की कुंभमेळ्यात गंगा, गोदावरी किंवा क्षिप्रा नदीत स्नान केल्याने पापांचा नाश होतो आणि मोक्ष प्राप्त होतो. 2017 मध्ये युनेस्कोने कुंभमेळ्याला इंटँजिबल कल्चरल हेरिटेज म्हणून मान्यता दिली. हा जगाचा एक अद्भुत आणि अमूल्य ठेवा आहे. तुम्हाला कुंभमेळ्याबद्दल अजून असेच काही रोचक तथ्य ऐकायला आवडतील का? तर कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि Countdown मराठी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.